14 नोव्हेंबर, बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालाचा दिवस. संध्याकाळपर्यंत निवडणुकीचा निकाल लागला आणि राज्यात एनडीएनं दणदणीत विजय मिळवल्याचं स्पष्ट झालं. बिहारमध्ये भाजप पहिल्यांदाच सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला. भाजप नेतृत्वानं त्याच दिवशी दिल्लीतल्या पक्षाच्या मुख्यालयात हा विजय साजरा केला. तिथं पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, राजनाथ सिंह, जेपी नड्डा असे अनेक नेते उपस्थित होते. त्यावेळी मोदींनी भाषण करताना एक वाक्य म्हटलं होतं. मोदी म्हणाले होते, गंगा नदी बिहारमधून वाहत पश्चिम बंगालमध्ये जाते. बिहारच्या विजयानंतर आता बंगालमधल्या विजयाचा मार्गही मोकळा झालाय. मोदींनी या भाषणातून एक प्रकारे बंगाल निवडणुकीसाठी शंखनाद केला होता. बिहार पुरतंच थांबायचं नाही, आता बंगालही जिंकायचंय असं त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं. तसं पाहिलं तर बंगालच्या निवडणुकीसाठी आणखी जवळपास 6 महिन्यांचा वेळ आहे, पण भाजपनं आतापासूनच तयारीला सुरुवात केली आहे. बंगालमध्ये यावेळी काहीही करून विजय मिळवायचाच असं भाजप नेतृत्वानं ठरवलेलं आहे. पक्षानं त्या दिशेनं पावलं उचलायलाही सुरुवात केली आहे. पण भाजप यावेळी बंगालमध्ये एवढा जोर का लावतंय? पक्षाला बंगालमध्ये कोणत्याही परिस्थितीत विजय का मिळवायचा आहे? पश्चिम बंगाल जिंकणं भाजपसाठी एवढं गरजेचं का आहे? समजून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पश्चिम बंगाल जिंकणं भाजपसाठी अत्यंत गरजेचं आहे. यामागचं पहिलं कारण म्हणजे आता बंगालमध्ये मोदींची प्रतिष्ठा पणाला आहे. मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपनं 2014ची लोकसभा निवडणूक जिंकली. त्यानंतर पक्षानं आणखी 2 लोकसभा निवडणुका जिंकल्या. याशिवाय उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, बिहार, दिल्ली, कर्नाटक गेल्या 11 वर्षात मोदींच्या नेतृत्वाखालील भाजपनं देशाच्या प्रत्येक कोपऱ्यात विजय मिळवलाय. पण एक राज्य असं आहे जिथं 2 वेळा प्रयत्न करूनही भाजपला यश मिळालेलं नाही, ते राज्य म्हणजे पश्चिम बंगाल. तसं पाहिलं तर बंगाल हा पूर्वीपासून डाव्यांचा बालेकिल्ला राहिलाय. तिथं सलग 34 वर्ष कम्युनिस्ट पक्षानं राज्य केलं. त्यानंतर 2011 साली ममता बॅनर्जी आल्या, त्या अजूनही सत्तेत आहे. मोदी पंतप्रधान बनल्यानंतर 2016 साली पहिल्यांदा बंगालमध्ये निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीत भाजपची फारशी ताकद नव्हती. पक्षाला 294 पैकी फक्त 6 जागा जिंकता आल्या. ममता बॅनर्जी 211 जागा जिंकून दुसऱ्यांदा सत्तेत आल्या. पण पुढच्या 5 वर्षात भाजपनं बंगालमध्ये आपली सर्व यंत्रणा कामाला लावली. ममता बॅनर्जींना काहीही करून सत्तेतून बाजूला करायचं असं भाजप नेतृत्वानं ठरवलं होतं. यात संघाचीही भूमिका महत्वाची राहिली. संघानं सुद्धा आपला पूर्ण फोकस बंगालवरती ठेवला होता. मग 2021ची निवडणूक आली, तोपर्यंत भाजपनं बंगालमध्ये बऱ्यापैकी पाय रोवले होते. इकडे काँग्रेस आणि डाव्या पक्षांचीही ताकद कमी झाली होती. त्यातच भाजपनं निवडणुकीत अत्यंत आक्रमक प्रचार केला होता. स्वतः मोदींनी संपूर्ण प्रचाराची धुरा सांभाळली होती. आता निवडणूक भाजपच जिंकणार असं बोललं जात होतं, पण निकाल लागला आणि ममता बॅनर्जींनी सलग तिसऱ्यांदा बंगाल जिंकलं. भाजपच्या जागा वाढवून 77 पर्यंत गेल्या, पण बहुमत काही मिळालं नाही. बंगालमध्ये आपली सर्व ताकद पणाला लावून सुद्धा भाजपला हे राज्य जिंकता आलं नाही.
गेल्या 11 वर्षात दक्षिण भारत वगळता फक्त बंगालनंच मोदींना खऱ्या अर्थानं चॅलेंज केलं असं म्हणता येतं. यंदा हेच भाजपला बदलायचंय. बंगाल मोदींना वारंवार चॅलेंज करतंय. आता जर बंगालमध्ये भाजपचा पराभव झाला तर या राज्यानं मोदींना नाकारलं यावर शिक्कामोर्तब होईल. त्यापुढच्या निवडणुकीपर्यंत मोदी 80 वर्षांचे झालेले असतील. तोपर्यंत भाजपमध्ये नेत्यांची नवी फळी उभी झालेली असेल. त्यामुळे यंदा बंगाल जिंकणं हा मोदींच्या प्रतिष्ठेचा सवाल झालाय. त्यामुळे भाजपला काहीही करून बंगाल जिंकायचंच आहे. पश्चिम बंगाल जिंकणं भाजपसाठी अत्यंत गरजेचं आहे. यामागचं दुसरं कारण म्हणजे विरोधकांचं वोट चोरीचं नॅरेटिव्ह आणि SIRचा मुद्दा. ऑगस्ट महिन्यात राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत भाजप आणि निवडणूक आयोगावरती वोट चोरीचे आरोप केले होते. तेव्हापासून हा मुद्दा देशभरात गाजतोय. काँग्रेस पक्षानं याच मुद्द्यावरती बिहारची निवडणूक लढली, पण तिथं पक्षाचा दारुण पराभव झाला. काँग्रेसनं आरोप केलाय की भाजपनं बिहारमध्ये वोट चोरी केली. भाजप अशाच प्रकारे वोट चोरी करून हरियाणा आणि महाराष्ट्राची निवडणूक जिंकल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे. बिहार निवडणुकीआधी निवडणूक आयोगानं SIRची घोषणा केली होती. यावरतीही विरोधकांनी आक्षेप घेतलाय. इंडिया आघाडीनं बिहारपासून दिल्लीपर्यंत SIRला जोरदार विरोध केला. या माध्यमातून भाजप विरोधकांचे मतदार यादीतून डिलीट करत असल्याचं विरोधकांनी म्हटलेलं आहे. निवडणूक आयोग सत्तेत असलेल्या भाजपच्या इशाऱ्यावरती काम करतं असाही आरोप काँग्रेसने केलाय. आता निवडणूक आयोगानं बंगालमध्येही SIRची घोषणा केलेली आहे. पण बिहार आणि बंगालमधला फरक म्हणजे बंगाल हे पहिलं राज्य असेल जिथं भाजप सत्तेत नसताना SIR होईल. त्यामुळे जर या राज्यात भाजपनं विजय मिळवला तर निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावरती काम करतं या विरोधकांच्या नॅरेटिव्हला उत्तर देणं भाजपसाठी सोपं जाईल. बंगालमध्ये सत्तेत नसतानाही भाजपचा विजय झाला याचा अर्थ निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावरती काम करत नाही हे भाजपकडून म्हटले जाईल. पण जर भाजपचा पराभव झाला तर विरोधकांचं हे नॅरेटिव्ह आणखी स्ट्रॉंग होईल. बंगालमध्ये भाजप सत्तेत नसल्यामुळे पक्षाला निवडणूक आयोगाला कंट्रोल करणं जमलं नाही आणि त्यामुळे भाजपचा पराभव झाला असं नॅरेटिव्ह विरोधी पक्षांना बिल्ड करता येईल. त्यांच्या या नॅरेटिव्हला काउंटर करण्यासाठी भाजपच्या यंदा कोणत्याही परिस्थितीत बंगालमध्ये विजय मिळवणं गरजेचं आहे. पश्चिम बंगाल जिंकणं भाजपसाठी अत्यंत गरजेचं आहे. यामागचं तिसरं कारण म्हणजे CAA आणि NRC. पश्चिम बंगाल हे बांगलादेशच्या सीमेवरचं राज्य. तिथं सध्या घुसखोरीचा मुद्दा सर्वात मोठा आहे. घुसखोरी रोखण्यासाठी भाजपनं सुरुवातीपासूनच CAA आणि NRCच्या बाजूने भूमिका घेतलेली आहे, ज्याला ममता बॅनर्जींनी विरोध केलाय. 2019 मध्ये लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर मोदी सरकारनं CAA म्हणजे नागरिकत्व दुरुस्तीचा कायदा पास केला. या कायद्याद्वारे अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमध्ये धार्मिक छळ करण्यात आलेले अल्पसंख्याक भारतात आले तर त्यांना भारताचं नागरिकत्व मिळवून देण्याची तरतूद केली आहे. पण या कायद्याला प्रचंड विरोधही झाला होता. या कायद्याच्या माध्यमातून सरकार देशातल्या मुस्लिमांना टार्गेट करत असल्याचं विरोधकांचं म्हणणं होतं. 2020 मध्ये दिल्लीत या विरोधात मोठं आंदोलनही झालं होतं.
त्यानंतर 2021च्या बंगाल निवडणुकीतही हा मुद्दा मोठा झाला होता, पण त्या निवडणुकीत तृणमूल काँग्रेसनं विजय मिळवला. त्यामुळे CAAच्या मुद्द्यावरून बंगालच्या जनतेनं भाजपला नाकारलं, हे नॅरेटिव्ह ममता बॅनर्जींनी बिल्ड केलं. आता CAA नंतर भाजपला सीमेवरच्या राज्यांमध्ये NRC मोहीम राबवायची आहे. बंगालप्रमाणेच आसाम हे बांगलादेश सीमेवरचं मोठं राज्य आहे, जिथं सध्या भाजपची सत्ता आहे. भाजप तिथे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांच्या नेतृत्वाखाली NRC राबवत आहे. भाजपला बंगालमध्येही NRC राबवायचंय, पण तिथं ममता बॅनर्जींचा अडथळा आहे. ममता बॅनर्जींनी वेळोवेळी NRC विरोधात खंबीर भूमिका घेतल्यामुळे भाजपला माघार घ्यावी लागली आहे. पण आता बंगालमध्ये NRC मोहीम राबवायची असेल तर भाजपला तिथे सत्ता मिळवणं गरजेचं आहे. पण इथे भाजपचा पराभव झाला तर NRCच्या मुद्द्यावरूनही बंगालनं भाजपला नाकारलं असा मेसेज देशभरात जाईल. भाजप घुसखोरांविरुद्ध ज्या प्रकारे आक्रमक भूमिका घेतो त्याला यामुळे मोठा धक्का बसेल. त्यामुळे यंदा भाजपला पश्चिम बंगालमध्ये विजय मिळवणं गरजेचं आहे. एकूणच काय तर बंगालची ही निवडणूक भाजपसाठी अत्यंत प्रतिष्ठेची बनलेली आहे. पक्ष यासाठी आपली सर्व ताकद पणाला लावत असल्याचं दिसतंय. भाजप नेते अभी नहीं तो कभी नहीं अशा मोडमध्ये आलेत. आता भाजपला यात यश मिळतं का? बंगालमध्ये पक्षाला पहिल्यांदा सत्ता मिळेल का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, यावेळी बंगालमध्ये कोणाची सत्ता येईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.